नमस्कार, मी किरण चंद्रकांत आहेर, राहणार राजगुरुनगर. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मी माझ्या या राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासमोर नगराध्यक्षपदासाठी आपणासमोर येत असताना मी माझी यापूर्वीची पार्श्वभूमी आपणाला सांगत आहे. 1987-88 साली महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना माझ्या सर्व मित्रपरिवाराने मला CR म्हणून प्रथमतः निवडून दिला आणि त्या माध्यमातून विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. 1992मध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेचे निवडणुकीच्या माध्यमातून मला निवडणुकीसाठी उभं राहण्याची विनंती केली आणि त्या माध्यमातून मी तेव्हापासून तर आज सातत्यानं राजगुरुनगर सहकारी बँकेच्या या आर्थिक संस्थेमध्ये अतिशय विकासात्मक किंवा सभासदांचं हित, ठेवीदारांचं हित जपतच कामकाज करण्याचा प्रयत्न केला. 2000 साली मी बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर आपण त्या कालावधीमध्ये बँकेसाठी CBS प्रणालीचा वापर चालू केला आणि त्या माध्यमातून सर्व शाखा आपण एकमेकाशी जोडल्या. आपण रिझर्व्ह बँकेमध्ये 2014 साली स्वतंत्र खातं की जे कोणत्याही कोऑपरेटिव्ह बँकेचं रिझर्व्ह बँकेमध्ये शेड्यूल बँका, प्रायव्हेट बँका आणि कमर्शियल बँका बरोबरच नॅशनलाइज बँका या बँकांचीच खाती होती. परंतु राजगुरुनगर सहकारी बँकेच्या कामकाजाच्या जोरावर राजगुरुनगर सहकारी बँकेला फार मोठा मान मिळाला आणि सर्वप्रथम एका छोट्या बँकेचं RBIमध्ये स्वतंत्र खातं झालं. याचाच फायदा नोटबंदीच्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेने आपल्याला जवळजवळ 90 कोटी रुपये दिले आणि त्या माध्यमातून त्या राजगुरुनगर असेल किंवा पुणे जिल्ह्यातील अनेक बँकांना राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून नोटा पुरवण्याचं, नव्या नोटा पुरवण्याचं काम ह्या आपल्याला करता आलं. मी ज्यावेळेस बँकेमध्ये 1992ला गेलो त्यावेळेस बँकेचे डिपॉझिट्स होते 13 कोटी. आज आपली बँक जवळजवळ 1400 कोटी क्रॉस करून पुढे चाललेली आहे. एकूण व्यवसाय 3100 कोटीच्या पुढे गेलेला आहे. अशा पद्धतीने बँकेची भरभराट झाली. काही छोट्या व्यावसायिकांना असेल किंवा मोठ्या व्यावसायिकांना असेल की त्यांना त्यांच्या कागदपत्राच्या अभावी बँकेतून कर्ज देणं शक्य नाही आणि म्हणूनच त्याचा हा होणारी अडचण लक्षात घेऊन मी 1995 साली किरण ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्याच्यामधून अर्थसहाय्य करून त्यांचा, त्यांच्या कुटुंबाचा, पर्यायानं गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. सन 2012 साली मी पंचायत समितीच्या माध्यमातून राजगुरुनगर सातकस्थळ या गटासाठी इच्छुक उमेदवार म्हणून जनतेसमोर आलो. जनतेने त्यामध्ये मला अतिशय मोलाचं सहकार्य करून त्यामध्ये निवडून दिलं.
त्या माध्यमातून आपल्या ह्या परिसरातील शाळा असतील, काही पाणंद रस्ते असतील, काही रस्ते असतील, या माध्यमातून मी जो निधी मला मिळाला किंवा मला जो निधी जिल्हा परिषदकडून आणता आला, त्या माध्यमातून मी त्या त्या भागामध्ये ह्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. इवन राजगुरुनगर आणि त्या परिसरातच नव्हे तर तालुक्यातल्या अनेक ठिकाणी मी माझा फंड, मग दशक्रिया घाट असेल, स्मशानभूमी असेल, स्वच्छतेची गृह असतील, याच्यासाठी दिला आणि त्या माध्यमातून मला त्या भागात काम करता आलं. ॲक्च्युली मला त्या ठिकाणी राजगुरुनगरमध्ये काम करायचं होतं, परंतु 2014 साली राजगुरुनगर नगर परिषदेची निर्मिती झाल्यामुळं मला त्या राजगुरुनगर आणि त्या परिसरात तो निधी वापरता येत नव्हता आणि म्हणून मी तो निधी आजूबाजूच्या वाड्या, वस्त्या आणि तालुक्यातील अनेक छोटी मोठी गावं या ठिकाणी मी तो निधी वापरण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून चांगली कामं केली. आजही ती कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित आहेत की त्या ठिकाणी परत काम करावं लागलेलं नाही. 2005-6 साली अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा टप्पा आला आणि तो म्हणजे अमृत महोत्सव. आपण राजगुरुनगर सहकारी बँकेसाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आणि त्यामध्ये मग विविध कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख असतील, अर्थमंत्री जयंतरावजी पाटील असतील, यांनी आम्ही त्यांच्यासमोर जी समस्या मांडली की आमच्या गावचं जे दैवत आहे हुतात्मा राजगुरू यांच्या स्मारकासाठी काही निधी द्यावा. त्यांनी त्या कार्यक्रमाच्या दरम्यान सर्वात पहिल्यांदा या विकासासाठी, राजगुरुवाड्याच्या स्मारकासाठी काही कोटीमध्ये निधी डिक्लेअर केला आणि तो शासनाने त्या विकासासाठी वापरण्यासाठी दिला. त्या माध्यमातून तेव्हापासून राजगुरूंच्या वाड्याच्या आणि स्मारकाच्या दृष्टीने कामकाजाला सुरुवात झाली. हे केवळ राजगुरू सहकारी बँकेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच झालेलं आहे. हुतात्मा राजगुरूंच्या या पुण्यपावन भूमीमध्ये गावचं शहरीकरणाकडे वाटचाल होत असताना यामध्ये आपल्याला या उत्तर पुणे जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक राजगुरुनगर शहर एक आदर्शवत शहर निर्माण करण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे. त्यासाठी ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी करायच्या आणि यामध्ये या चांगल्या गोष्टी करण्यासाठी एकटा माणूस हे करू शकत नाही, तर त्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य मला या ठिकाणी अपेक्षित आहे. आज या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत असताना जो काही विकासाचा मानस आम्ही आपल्यासमोर ठेवला आहे किंवा माझ्या मनामध्ये आहे, माझ्या मित्रमंडळींच्या आणि जनतेच्या मनामध्ये आहे, तो पूर्ण करण्यासाठी मला आपल्या सर्वांच्या सहकार्याची अतिशय मोलाची मदत हवी आहे आणि ती आपण कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.